तर जय शिवराय भावांनो, मी सध्या आहे किल्ला रोहिडा विचित्रगड याच्या पायथ्याशी.
तर भावांनो, आता आपण रोहिडा किल्ल्याची ट्रेक चालू केलेली आहे. तर भावांनो, बघू शकता की हा रोहिडा म्हणजेच पूर्व विचित्रगड आहे. दोनला ट्रेकिंग चालू केले याची मी. तर तुम्ही बघू शकता की हा ट्रेकिंगचा मार्ग आहे, रोहिडा किल्ला विचित्रगड. तरी मी 10 मिनटं वरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की हे खाली गाव आहे, तिथून इथपर्यंत आलो आहे. दम खूप भरलेला आहे, कारण की याची चढाई थोडी सरळ आहे, अवघड अजिबात नाही आहे. तरी मला वाटतं एक तास लागेल माझा ट्रेकसाठी. तरी पण मी वरती गेल्यानंतर तुम्हाला नक्की सांगेन की किती वेळ लागतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भावांनो, मी हा किल्ला नोव्हेंबरमध्ये ट्रेक करत आहे आणि पाऊस येऊन गेल्यानंतर या किल्ल्यावरती खूप गवत आलेलं आहे आणि पावसामुळे जी पायवाट आहे त्यालासुद्धा खळ पडलेले आहे. तर इथून आपल्याला याची ट्रेक ही पूर्णपणे जपून करावी लागणार आहे. गवत हे खूप जास्त वाढलेलं आहे आणि पूर्ण खडक दगड या वाटेवरती आपल्याला भेटतात. तर आपल्याला याची चढाई जपून करावी लागते, कारण की आपला पाय घसरण्याची शक्यता असते. तर जर तुम्ही जात असाल तर काळजी घेऊन याची ट्रेक करा. तर बघू शकता की याची चढाई पूर्णपणे अशी खडे आहे.
तर मित्रांनो, आपले 80% ट्रेक झालेले, फक्त 20% ट्रेक राहिलेले. तर तुम्ही बघू शकता की ते किल्ल्याचे बुरुज आहेत. आपण थोड्याच वेळात पोहोचतोय. तिथे गेल्यानंतर सुद्धा मी सांगेन की आपल्याला वरती जाण्यासाठी किती वेळ लागला होता. तर भावांनो, आपण शेवटी पोहोचलेलो आहे रोहिडा म्हणजेच विचित्र किल्ल्यावरती. तर या किल्ल्याला दोन नाव आहेत, रोहिडा आणि विचित्रगड. तर याची इतिहासाची पूर्ण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. तर हा गड सर करण्यासाठी आपल्याला एक तास वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता की ते खाली गाव आहे, आपण तेथून आलो आहे. चढाई अवघड नाही आहे आणि हा गणेश दरवाजा आहे, आपण इथून किल्ल्यात एंट्री करू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गड किल्ल्यांची माहिती.